वर्तावे पूजनी. ऐक लिंग पूजेचे विधान. लिंगाचे त्रिकाळ कीजे पूजन. एकांत स्थळ पाहोन शिवपूजा कीजे सावध. आधी दोन्ही हात प्रक्षाळून मग पात्रार्चन करोन विभूती शीतल पात्रासी लावून मग लिंगासी काढिजे. लिंग करस्थळी धरोन लिंगमुखी शीतल घालून तयाचे कीजे मुखमार्जन आचमनादिकी पै. मग आरंभिजे शिवलिंगार्चन. बैसिजे मन आकर्षित करोन शुद्धासनी बैसून करावे ध्यान शिवाचे. आधी लिंगासी विभूती अवधारिजे. बोटी शेष उरले ते मस्तकी लाविजे. मग त्रिपुंड अर्चिजे ललाट भरी. परिते मंत्रे शुद्धी करून ऊर्ध्वमुखी ललाटी जा लावून गंध धूप दीप नैवेद्य दैवून घंटा संयुक्त कीजे. शंखर चवरे दर्पण आणिकही जे पूजेचे भूषण ते ते समुदाय घेऊन लिंगार्चना पैकीजे. ऐसी लिंगाची पूजा त्रिकाळ जो करी सद्भावे होऊन निर्मळ. जाणावे शुद्ध भक्तिस्थळ उत्तम साचते. ते त्रिकाळ म्हणशील कोण कोण. प्रातःकाळी उदय होता अरुण ते काळी कीजे लिंगार्चन. तैसेची मग माध्यानी चांदणी निघाली नसता आणि सूर्य अस्तमान होता सायंकाळी लिंगपूजा तत्वता तया त्रिकाळी लिंगार्चन होय. ऐसे त्रिकाळ लिंगार्चन वरी शुद्ध शुची पाक करून लिंगासी कीजे निवेदन. न देखता भवी स्नान केल्या विण स्वयंपाक केलिया अनाचार पातक घडे ऐसे शास्त्रदिक सांगती धर्मग्रंथी. स्त्रिया शुचिर्भूत असाव्या सदा भवी स्पर्श करू नये कदा. जरी संसारी असे अपदा तरी आचारा सोडू नये. स्वधर्माचारे वर्तता इंद्र संपत्ती ये हाता खोटे नाही हो सर्वथा. स्वधर्मनिष्ठा श्रेष्ठ. पाक झालिया पात्रशुद्धी करावी भस्मधारणे आधी. जंगम पंक्ती सत्यविधी भोजना लागी असावा. लिंगपूजा होता क्षणी नैवेद्य अर्पण मंत्रे करुणी लिंगार्पित प्रसाद मानुनी ग्रहण करी सदा. वीरशैवा घरीचे अन्न पवित्र असे परिपूर्ण तयाचा अंश घरातून बाहेर कदा न जावा. यास्तव तयाचा स्पर्श घेता देता जेविता विशेष आसन वस्त्रा अंगालेश लागू देता दोष घडे. ऐसी क्रिया लिंगधर्मी पाळी तो विशेष मर्मी. तयाची वाढतसे नित्य लक्ष्मी क्रमाने. भवी देखता शिवा ते अर्पण न कीजे ऐसे निळकंठीचे प्रमाण. म्हणून भवी संग त्यागोन भक्तिमार्गी वर्तिजे. ऐसा शिवार्चनाचा नेम, तेची भक्तस्थळ उत्तम. परिभवी म्हणावे कवण तो नेम, ऐक ओ देवी. ज्यासी पंचकलश दीक्षा नाही, तीर्थप्रसाद नेनेची काही, तोची भवी पार्वती पाही. गुरुविन नांदे म्हणोनी त्याचा संग त्यागावा, शिवाविन नांदे म्हणोनी बोलावा, तोची प्राणी भवी म्हणावा अनंत जन्मा कारणे. म्हणोनी धन्य ते शिवभक्त, जे झाले गुरुकर जात, आणि भविसंग न करीत शिवभक्त शुद्ध ते. वीरशैव सदाचार स्थिती, जाणे तो एक जंगम मूर्ती, जना संस्काराची स्फूर्ती प्रकट कीजे सत्वर. ऐसे जे भक्त असती, ते माझे मुकुटमणी ओ पार्वती. तो आत्मा मी देह ऐसी प्रीती भक्ताची मज. ऐसे भक्तिस्थळ उत्तम, तुझ निरोपिले जाणुनी तुझे प्रेम. ऐसे आचरे तेही वर्म, तुझ दाखविले ओ देवी. ऐकोनी भक्तस्थळ पार्वती, पूर्ण संतोषली चित्ती. मग नमस्कार करोनी पुसती. झाली काही आणिक. गर्भाधान हा संस्कार, सर्वासीच असावा साचार, त्याचा न करावा अनादर. पंचाचार विधीने कीजे तो, हाची जाणावा संस्कार प्रथम. दुजा तो डोहाळे इच्छा काम, तिसराही पुण्यपराक्रम जननापूर्वी होतसे. चौथा तो जातकर्म जाण, जन्मकाली लिंगधारण. ऐसे शास्त्र बोले वचन वीरशैव धर्माचे. ऐसे हे चार धर्म गर्भसंस्कार, वीरशैव धर्माचे प्रकार. तया धर्माध्यक्ष वारंवार श्रुत करी लिंगायता. नामकरण 12वे दिवशी, उत्साह करोनी बालकासी. नाव ठेवणेची अनायासी, आप्तगोत्रा कळावया. अन्नभक्षणाचा विधी, धर्मनीती दिनशुद्धी, पाहुनिया उदय संधी. ग्रह शुभस्थानासी, उपनिष्क्रमण म्हणती. जेथे असे ती परमभक्ती, शिशुसी चालावयाची शक्ती. आणू पाहती आवडी, चौल संस्कार आठवा. देहस्थितीचा मानावा, सुखदुःखाचा वानवा. कळतसे तेने पै, सर्व संस्कारांचा राजा. जयाचे नियोगे शिवपूजा, करिता घडे पुण्यकाजा. स्वधर्मानिष्ठाती दीक्षा संस्कारा वाचून, लिंगायतची नवे जाण. ज्ञाती धर्माची असे खून, सत्य जाण पार्वती. लिंगायता हा संस्कार, लागू असे शास्त्राधार. तया वाचून क्रियाचार, शुद्ध नसे साक्षी पै. जंगम दीक्षा असे दुसरी, अगाध असे तियेची थोरी. माहेश्वरी अधिक तिसरी, वंद्य देख देवादिका. या दोन्ही दीक्षा जाण, गुरुपदाचे भूषण. स्वधर्माचा अभिमान, जेणे राहे सत्यपै. म्हणूनिया धन्य ते भक्त जे झाले गुरुकर जात. तेची वीरशैव सद्भक्त अन्य धर्मा वेगळे. येथे झाले नऊ संस्कार पुढे विवाहाचा होय प्रकार. गोत्रसूत्र वधू कुलाचार पाहुनिया योजावा. हे ऐसे दशसंस्कार. तया पुढे धर्म पर सांगोनी अंती विचार. मुख्य संस्कार हे याचे परी उपसंस्कार. षोडश संख्या समग्र त्याचा विधी मंत्र फार. लिहिला असे धर्मशास्त्री ते पाहून लिंगधारी. सर्व विधी प्रेमे करी असत्य मानी तो भिकारी. जन्मोजन्मी होईल. जो याची नेमे जाणे स्वधर्म कदा न होय तया चित्ती भ्रम. सावधान आणि सप्रेम निष्ठा असे धर्मावरी. यावरील संस्काराचे मंत्र महाशुद्ध आणि पवित्र. तया वेगळे स्वतंत्र दुजे मंत्रची नसती. हे मंत्र उपाचार्य मुखी वसती सदा पुण्यश्लोकी. त्या वेगळी मिरवी शेखी तया अज्ञान मानावे. उपाचार्य आपुले कर्म सांभाळावे मुख्य धर्म. तयाचे मंत्रापासी प्रेम सर्व काळ असावे. उपाचार्य मंत्र जंगमासती ते लिंगायता प्रतिपाळी.